शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. श्री समाधान अण्णाराव अटकळे, मुक्काम पोस्ट कवटाळी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूरसाठी लोडिंग चाललं आहे. Malayan Green Dwarf नारळ. Malayan Green Dwarf नारळ ही केरळमधील क्रॉस पॉलिनेशन जात आहे. बुटकी हायब्रिड क्रॉस पॉलिनेशन संकरित जात असल्यामुळं लावल्यानंतर आपल्याला अडीच ते तीन वर्षात फळधारणा चालू होते. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. जो नारळ केरळमधील क्रॉस पॉलिनेशन जात, ज्या नारळामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी, त्याचबरोबर नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी बुटकी जात आहे. बघू शकतो आहे, सिलेक्शन करून रोपं काढायला चाललेलं आहेत. जे रोप आपल्याला लहान वाटते ते बाजूला काढलं जाते, कारण Malayan Green Dwarf ही केरळमधील क्रॉस पॉलिनेशन हायब्रिड जात आहे, ज्याच्यामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी, नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी बुटकी जात आहे. रोप लावल्यापासून अडीच ते तीन वर्षात फळधारणा चालू झालेल्या महाराष्ट्रात माझ्या सातशे बागा आहेत. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, योग्य सल्ला व मार्गदर्शन. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना लांजामध्ये बत्तीस एकरात नर्सरी आहे, अडीचशे कामगार, वार्षिक उलाढाल चाळीस कोटीच्या घरात आहे. Malayan Green Dwarf नारळीचं जे लोडिंग चाललेलं आहे, श्री समाधान अण्णाराव अटकळे साहेब. आता महाराष्ट्रात जे आपल्या नारळ शेती ज्या झालेल्या आहेत त्या शारपड, खारपड, दलदलीयुक्त जमिनीमध्ये झालेल्या आहेत. कुठल्याही जमिनीमध्ये येणारं पीक, त्याचबरोबर आपल्याला रोप लावल्यापासून अडीच ते तीन वर्षात जो नारळ क्रॉस पॉलिनेशन जात आहे, खात्रीची रोपाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता नारळ शेती जी आहे ही आपल्याला वीस बाय पंधरावरती लागवड केली तर एकशे साठ रोपं बसतात. झिगझॅग पद्धतीने लागवड करायची आहे, म्हणजे हवा खेळती राहते आणि त्याचबरोबर मध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचे आंतरपिकं घेता येतात. रोप जे आहे हे लागवड केल्यानंतर आपण झिगझॅग पद्धतीनं पहिली लाईन लावल्यानंतर दुसरी लाईन ज्यावेळी साडेसात फूट मागे घेऊन दोन ओळीतलं अंतर वीस फूट ठेवल्यानंतर एकशे साठ रोपं बसतात. मध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचे आंतरपिकं घेता येतात. अशा प्रकारची रोपं सिलेक्शन करून द्यायची चाललेली आहेत. बघू शकतो आपण, श्री समाधान अटकळे साहेबांनी सकाळी बुकिंग केले, आज त्यांची गाडी लोडिंग. त्याचबरोबर ह्याच गाडीमध्ये आपण लोडिंगचे दुसरा नारळ के मटेरियल केलेलं आहे, ते बोरामणी तांदूळवाडी सोलापूरपासून दहा किलोमीटरवरती श्री पिंटू मेरू म्हणून आहेत, आपले जुने शेतकरी आहेत. तिन्ही पण आंब्याची भरपूर व्हरायटी आणि इतर रोपं घेतलेली आहेत. तर असं शेअरिंगवरती आपल्याला रोप घरपोच येतं. तीनशे पंच्याहत्तर रुपये रोपाची किंमत. त्याचबरोबर नर्सरी शासनमान्य असल्यामुळे फळबाग योजनेला अनुदानाला बिल मिळतं आणि जे आपल्याला नारळ लावल्यापासून अगदी अडीच ते तीन वर्षात फळधारणा होणारी क्रॉस पॉलिनेशन शाळेसाठी आणि खोबऱ्यासाठी चालणारी. नारळ लागल्यापासून सहा ते आठ महिन्यात नारळ पाणी आणि नाही तोडले की अकरा महिन्यात खोबरं तयार होणारी ही बुटकी जात आहे. तर शेतकरी बंधूंना योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजनसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशा महाराष्ट्रात आपल्या ज्या बागा लागलेल्या आहेत, नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालू असणाऱ्या सातशे बागा महाराष्ट्रात आहेत. बघू शकतो आपण रोपं कशी सिलेक्शन करून काढली जातात. योग्य सल्ला व मार्गदर्शनासाठी न चुकता दिलेल्या नंबरला संपर्क करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सरासरी नारळ शेतीचं जे उत्पादन आहे ते साडेतीनशे ते साडेचारशे नारळ. आज नारळ पाणी हा तीस रुपये जागेवरून विकला जातो. येणाऱ्या अडीच ते तीन वर्षामध्ये पाच दहा रुपये जरी नारळाची किंमत वाढली तरी आपल्याला शेतकरी बंधूंना एका झाडापासून साडेतीनशे ते साडेचारशे नारळ येतात. सरासरी एका झाडापासून आपल्याला नऊ ते दहा हजार रुपयाचं उत्पादन होतं आहे. एका एकरामध्ये एकशे साठ रोपं बसतात. वार्षिक उत्पादन आपल्याला पंधरा ते सोळा लाख शेतकऱ्याच्या भाषेत मिळतं. जर शेतकरी बंधूंना नारळ पाणी विकाय नाही जमलं तर खोबऱ्यासाठी पण विकू शकतात आणि तो जरी पर्याय नाही जमला तरी आपण नारळ सुकं खोबरं म्हणून ह्या जातीचा वापर करू शकतो. क्रॉस पॉलिनेशन हायब्रीड बुटकी लोटन Malayan Green Dwarf ही जात जी आहे ही आपल्याला बुकिंगनंतर घरपोच येते आणि लागवडीपासून योग्य सल्ला, त्याचबरोबर अनुदानाला बिल मिळतं. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. घर बसल्या असे व्हिडिओ पाहता येतील. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.